जर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होता तुमच्या पक्षप्रवेशाच्या पक्षप्रवेश करताय नेमकं काय सांगायला राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या काळात त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो शिंदे साहेबांचा आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल, जिल्ह्या माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत एकत्र बसलो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधू सुद्धा आणि अत्यंत समाधानी आहे आम्हा सर्वांना शिंदेसाहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे भविष्यातल्या कालखंटामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल मी एकत्र काम करणार असं त्यांना मी अधिवेशन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रेस होईल त्याबद्दल मी अत्यंत मी फक्त शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत सामन बंधू सोबत होते चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे राजन साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व शिंदे साहेबांनी घेतलेले आहे अजिबात काळजी करू नका जे काय बोलायचं आहे त्या पण उद्या बोल राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या काळा मी त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो शिंदे साहेबांचा ठिकाणी आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल्हा माझ्या जिल्ह्याचे जिल पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत संघ एकत्र बसतो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक त्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधू सुद्धा आणि अत्यंत समाधानी आहे आम्हा सर्वांना शिंदेसाहेबांचा आश्वाद आवश्यक आहे भविष्यात कालघंटामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आम्ही एकत्र काम बनणार असं त्यांना आम्ही अधिवेशन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रेस होईल त्याबद्दल मी अत्यंत मी फक्त शिंदेसाहेबांना भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत सामन बंधू माझ्या समोर होते चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे राज्य साहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व तरी शिंदे शिंदेसाहेबांनी घेतलेली आहे